माहित नाही, नाही माहित.
त्याच्यावरच.
चालू तुझं.
ब्रम्हा वस्तू संचय बक्षीस योजना क्रमांक 3च्या आपण आज आठवी सोडत काढणार आहे. त्याच्यामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे फ्रीज, द्वितीय क्रमांकाचं बक्षीस LED TV, त्यानंतर तिसऱ्या क्रमांकाला एक सोफा सेट, चौथ्या क्रमांकाचे दोन कपाट, पाचव्या क्रमांकाचं एक दिवाण, सहाव्या क्रमांकाचं एक फिल्टर आणि सातव्या क्रमांकाचे दोन ड्रेसिंग टेबल असे आपण ही बक्षिसं काढणार आहे. लहान मुलांच्या हस्ते आपण ह्या चिठ्ठ्या काढणार आहे. त्यातलं पहिल्या क्रमांकाचं जे बक्षीस आहे फ्रीज, फ्रीजसाठी आपण चिठ्ठी काढतोय. एक मिनिट हा.
स्टाफला पण बोलवा चिठ्ठ्या काढायला. स्टाफला पण बोलवा. तसं काही नाही.
किरण संभाजी वावर, आरग. बघा मॅडम.
किरण संभाजी वावर. आहे, पूर्ण आहे.
किरण संभाजी वावर.
हे थांबा, एकच मिनिट.
चेक करा परत एकदा.
नाही आहेत, नाही.
नंबर बघा, 7972 69 83 27.
नाही, पूर्ण आहे.
पूर्ण आहेत ना?
ह्या महिन्यात नाही आहेत का?
म्हणजे या महिन्यात त्यांचा अजून हप्ता लागला.
किरण संभाजी पवार यांना एक हप्ता पूर्ण असल्यामुळे त्यांची चिठ्ठी बाजूला काढतोय आपण. दुसरे परशुराम रामू बंडगर, लोकूर.
नंबर सांगा तुमचा.
89 99 27.
नाही आहे.
पूर्ण आहेत ह्यांची पण, त्यामुळे ह्यांची पण चिठ्ठी बाजूला काढतोय. चैताली सूर्यवंशी, कुपवाड, 9284.
बघा.
पूर्ण आहेत ना?
आहे, पूर्ण आहे.
चैताली सूर्यवंशी यांना ह्या आजच्या फ्रीजच्या विजेते ठरलेल्या आहेत. त्यांचं नाव लिहून घ्या. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकाचं बक्षीस आहे टीव्हीचं.
यांना पण बाकीचे इंजिनियर त्यांना पण काढायला लागते त्या.
LED TV साठी आपण बक्षीस काढतोय. राहुल भास्कर पवार, माधवनगर. बघा.
काय?
राहुल भास्कर पवार.
नंबर सांगा की तुमचा.
99 60 06.
हां. 06.
हा, 70 06.
नाव सांगा आणि
राहुल भास्कर पवार.
राहुल भास्कर पवार.
हा.
नाव पण
नावावरती आलं पाहिजे.
राहुल भास्कर पवार. नाव पण नाही मला.
नाव पण नाही, नंबर पण नाही.
राहुल पवार. नाही आहे.
नाही आहे. त्यांचे पण हप्ते पूर्ण असल्यामुळे चिठ्ठी बाजूला काढतोय. टीव्हीसाठी आपण दुसरी चिठ्ठी काढतो. दीपक वांढरे, सावळज.
नंबर सांगा.
17 16. 17 16, हे 92 84 42 17 16.
आहे पूर्ण. आहे पूर्ण.
दीपक वांढरे, सावळचे.
सावळं दीपक दादा ना. आमची भावकी आहे हो.
आहेत का? पूर्ण आहेत ह्यांचे पण हप्ते. त्यांना हे आजचे टीव्हीचे विजेते ठरलेले आहेत. त्यानंतर थांबा बाळा. तिसऱ्या क्रमांकाचा आपण बक्षीस काढतोय सोफा सेटसाठी. एक चिठ्ठी काढ. कोमल गजानन माळी, मिरज. त्यांचं पूर्ण नाव.
कोमल गजानन माळी.
पूर्ण नाव काय?
बोल की.
नंबर सांगा.
70 20 87 32 60.
70 20.
70 20 87 32 60.
काय काय म्हणजे काय?
हम्म.
होय होय, मी पण झोपून आता आलोय,
कोमल गजानन माळी.
त्यांचं नाव येईना
बर्मामध्ये आलोय लकी.
अनेकदा सर्च करतो.
हा.
सर्च करून
कोमल गजानन माळी.
मी पण झोपून उठून आलोय आता.
नाही ना त्यांचं? अजून एक काढ.
त्यांचा नंबर व्यवस्थित आहे ना तो?
चालतंय.
एक हा. ऋषिकेश दिलीप शिंदे, लिंगनूर.
ऋषिकेश दिलीप शिंदे.
काय? 9146
9146.
339821. नाही. मोहम्मद हर्ष ऐबू शेख, रायबाग.
नंबर सांगा.
9980515033.
मोहम्मद काय?
मोहम्मद अर्श.
मोहम्मद हर्ष.
अयूब शेख, रायबाग.
मोहम्मद शेख.
मोहम्मद अर्शद.
मोहम्मद शेख.
नुसतं शेख सर्च करून पाहिजे. नाही. ते पण पूर्ण आहे.
तो भरल्यावर नाव येत नाही का भरल्याशिवाय?
हम्म.
नाही, त्यांचा हा पूर्ण दाखवतो.
विक्रम चिदानंद मुरगुंडे, अथणी.
विक्रम चिदानंद मुरगुंडे. नंबर सांगा.
9611482566.
एकच मिनिट. 9611.
48.
विक्रम चिदा हा पूर्ण आहे.
पूर्ण आहेत. हे आजचे सोफा सेटचे विजेते ठरलेले आहेत. बघ. त्यानंतर चौथ्या क्रमांकाचं बक्षीस आहे दोन कपाट. दोन कपाटच्या दोन चिठ्ठ्या काढणार आहे आपण. त्यांची पाठवून पण द्या आपण. फोन लावायचं. सोफा. वेदांत गणेश परीट, आरग.
नंबर सांगा.
7020 543500.
हां. आहे, पूर्ण आहे.
पूर्ण आहेत. ह्यांना हे आजचे कपाटचे विजेते ठरलेले आहेत. हे घ्या कपाट. कपाटची दुसरी चिठ्ठी काढते. अजून एक चिठ्ठी काढते. कोमल पाटील, बेडग.
नंबर.
नंबर यांचा पाटील, कोमल पाटील, बेडग.
कोमल पाटील.
नंबर टाकला नसेल.
असेल की नंबर लिहून घेतलेला.
त्यात नंबर नाही.
नंबर नाही.
घ्या पुढचं नसणार नंबर नाही ना त्यात खाता नाही.
त्यानंतर एक चिठ्ठी. आकांक्षा भारत विटेकर.
नंबर सांगा.
9960
हां.
400 336.
आकांक्षा.
आकांक्षा भारत विटेकर, बेडग.
नाही.
नाही?
पूर्ण, अपूर्ण नाही.
अपूर्ण आहे. कमलाकर हनुमंत कांबळे, बेडग.
पूर्ण आहे.
पूर्ण.
कालच भरून दिलं.
बघा, चेक करा.
हां, नाव सांगा, नंबर सांगा.
9834
9834
729625.
आहे, पूर्ण आहे.
पूर्ण आहे. त्यांचे कपाटचे विजेते ठरलेले आहेत. त्यानंतर पाचव्या क्रमांकाचं बक्षीस दिवाण. दिवाणची चिठ्ठी काढतोय आपण. विठ्ठल महादेव मगदूम, ऐनापूर.
नंबर?
9844
9844
960437.
नंबर, नाव सांगा.
विठ्ठल महादेव मगदूम.
विठ्ठल महादेव मगदूम.
काढायचे. तुकाराम संभाजी शेळके, बेडग.
तुकाराम संभाजी शेळके. पूर्ण आहे.
पूर्ण आहे. त्यांना हे आजचे दिवाणचे विजेते ठरलेले आहेत. नंतर सहाव्या क्रमांकाचं बक्षीस आहे फिल्टर. फिल्टरची एक चिठ्ठी काढतो. काढा. अनिता सुभाष बंडगर.
अनिता सुभाष बंडगर.
सावळी, 9503 आहेत.
आहे.
950392 आहेत ना नंबर? अनिता सुभाष भंडगर हे आजचे फिल्टरचे विजेते ठरलेले आहेत.
नंतर दोन ड्रेसिंग टेबलच्या आपण चिठ्ठ्या काढणार आहे सातव्या क्रमांकाचे. एक काढ. स्वराज गजानन उंबासे, बेडग.
नंबर सांगा.
9423036215.
9423.
03.
03.
6215.
स्वराज गजानन उमासे.
उंबासे. आहे.
तुमचा आत्ताचा आला.
आत्ता आला नाही. ह्यांची पण चिठ्ठी हप्ता अपूर्ण असल्यामुळे बाजूला काढतो. आयुष राहुल शेगले.
आहेत, आत्ताच भरले.
9975 चे ड्रेसिंग टेबलचे विजेते ठरलेले आहे. नंतर ड्रेसिंग टेबलची आपण शेवटची चिठ्ठी काढतोय. काढ. श्रीधर दीपक पवार, केम्पवाड.
नाव?
8861.
8861.
739100.
श्रीधर दीपक पवारला?
हां.
आहेत, पूर्ण आहे.
याचे ड्रेसिंग टेबलचे विजेते ठरलेले आहे. झालं. तर आजची ही आठवी सोडत इथे संपन्न झालेली आहे. ह्या चिठ्ठ्या घ्या बाजूला.
एक नंबरचं झालं होय.
3 नंबर.
चिठ्ठ्या काढलेला 12 हप्ते भरल्यावर लागणार.
हां?
मोबाईल देऊ.
हे बाजूला ठेवायचे.
आता कुठलं दोन?
मॅडम, परत टाकणार त्यांनी.
त्यांचे हप्ते पूर्ण आले तर ते टाकणार त्याच्या डब्याचे.
मी बाजूला.
आता एकेकांचे हप्ते सातच पूर्ण आहेत.
हॅलो.
आठवा भरलेच नाहीत त्यांनी.
ते यूट्यूब लाईव्ह बंद करण्यासाठी काय करायला पाहिजे? हां.